हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत एक इव्हनिंग स्नॅक्स रेसिपी फलाफल. तर चला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी काबुली चना घेतलेला आहे मोड आलेला, पुदिन्याची पाने, कोथिंबीर थोडीशी, हिरवी मिरची घेतलेली आहे, दालचिनीचे स्टिक्स घेतलेले आहेत, भरपूर असं लसूण, आल्याचे 2 तुकडे, त्यानंतर तीळ घेतलेले आहेत आणि मोड आलेले काबुली चणे. आता मी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत काबुली चणे. त्यानंतर लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, 2 दालचिनीच्या स्टिक्स घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे आणि हिरवी मिरची. आता याची जाडसर अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे जाडसर. त्यानंतर यामध्ये मीठ घालणार आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याचे बारीक असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता याची आपल्याला चपटी अशी पॅटी तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी तीळ घेतलेले आहेत. आता हा गोळा त्या तिळामध्ये डीप करून घेणार आहे आणि हातावर अशी पॅटी दाबून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व बनवून घेणार आहे, बघू शकता. आता इथे तेल मी अगोदरच तापण्यास ठेवलं होतं. मंद आचेवर आपल्याला आता हे तळून घ्यायचं आहे. खूप छान होतात हे, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे फलाफल आपले तयार होणार आहेत. हा कलर आला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. अजिबात तेल राहत नाही यात आणि खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करा. खूप हेल्दी आणि क्विक होणारी अशी ही रेसिपी आहे आणि मेयोनीजबरोबर तुम्ही सर्व करू शकता. Thank you.